हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, अनेकदा मित्रमंडळींसोबत दारू पिताना रिकाम्या पोटी दारू पिणे हे सामान्य मानले जाते. यामुळे लवकर नशा येते असे म्हटले जाते. पण लिव्हर ट्रान्सप्लांट सर्जन आणि आरोग्य तज्ज्ञांच्या मते, डॉक्टरांच्या मते दारू पिणे ही सवयच वाईट आहे आणि त्यातल्या त्यात रिकाम्या पोटी दारू पिणे ही सवय अतिशय धोकादायक आहे. अन्नाशिवाय मद्यपान करणे शरीरासाठी सुरक्षित नाही. अशा प्रकारे मद्यपान केल्यास अपघात आणि दीर्घकालीन हानीची शक्यता वाढते. लोक त्यावेळी खूप जास्त मद्यधुंद दिसत नसले तरी ब्लॅकआउट होऊ शकतात. डॉक्टर मद्यपान करण्यापूर्वी आणि मद्यपान करताना हायड्रेट राहण्याची शिफारस करतात, नाहीतर त्याचे आरोग्यावर वाईट दुष्परिणाम होऊ शकतात. रिकाम्या पोटी दारू पिल्याने आपल्या आरोग्यावर कोणते दुष्परिणाम होतात हे आता आपण थोडक्यात समजून घेऊया. पहिला आहे थेट रक्तप्रवाहात शोषण होते. जेव्हा तुम्ही रिकाम्या पोटी दारू पिता तेव्हा ती थेट पोटातील भिंतींमधून रक्तप्रवाहामध्ये शोषली जाते. यामुळे नशा लवकर येते, पण त्यामुळे आपल्या शरीरावर गंभीर परिणाम लवकर होतात. दुसरं आहे यकृतावर अतिरिक्त ताण येतो. लिव्हरचे मुख्य काम अल्कोहोलची चयापचय करणे आहे. रिकाम्या पोटी जास्त प्रमाणात अल्कोहोल लगेच यकृतामध्ये पोहोचल्याने यकृतावर मोठा ताण येतो, ज्यामुळे यकृताला गंभीर नुकसान होऊ शकते. तिसरं आहे यकृताचे आजार होऊ शकतात. फॅटी लिव्हर, अल्कोहोलिक हेपेटायटिस आणि लिव्हर सिरोसिस सारखे गंभीर आजार होऊ शकतात. चौथा आहे पोटातील अल्सर आणि दाह वाढतो. अल्कोहोल पोटातील आतील थराला थेट नुकसान पोहोचवते. यामुळे पोटातील अल्सर आणि आतड्यांमध्ये सूज येऊ शकते. पाचवा आहे रक्तातील साखरेची पातळी घटते. रिकाम्या पोटी मद्यपान केल्याने रक्तातील साखरेची पातळी अचानक घटू शकते. मधुमेहाच्या रुग्णासाठी हे अतिशय धोकादायक ठरू शकते. सहावा आहे मेंदू आणि पचन क्रियेवर परिणाम होतो. अल्कोहोल थेट मेंदूपर्यंत पोहोचल्याने संतुलन बिघडते. तसेच हे पचन क्रियेलाही नुकसान पोहोचवते. भरपूर जेवण करणे गरजेचे आहे. यामुळे दारूचे शोषण कमी होते आणि शरीरावर होणारे दुष्परिणाम सुद्धा कमी होतात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.